नमस्कार, मी पंचम राज्यस्तरीय संस्कृत श्लोक उच्चारण व स्पष्टीकरण स्पर्धा 2024मध्ये भाग घेतला आहे. माझे नाव सारक्षी सुमुख कानडे आहे व मी इयत्ता 10वीत शिकत आहे. माझा गट क्रमांक 4 आहे. विद्या नाम नरस्य रूपमधिकं प्रच्छन्न गुप्तं धनं विद्या भोगकरी यशस्सुखकरी विद्या गुरूणां गुरुः विद्या बंधुजनो विदेशगमने विद्या परं दैवतं विद्या राजसु पूज्यते न तु धनं विद्याविहीनः पशुः. हा श्लोक नीतिशतकातला आहे. या श्लोकाचा अर्थ असा आहे की विद्येमुळे मानवाचे सौंदर्य वाढते. विद्या ही गुरूंचीही गुरु आहे. विद्या ही आपल्याला नाना भोग समाधान प्राप्त करून देते. ती यश व आनंद मिळवून देते. विद्या ही सुरक्षित ठेवलेली गुप्त धन आहे. विद्या जेव्हा आपण परदेशी जातो तेव्हा आपल्याला बांधवाप्रमाणे सहाय्य करते. विद्या ही सर्वात श्रेष्ठ दैवत आहे. विद्या ही सर्व राज्यांमध्ये पूजली जाते, पण धन नाही. म्हणून असं म्हणतात की ज्याच्याकडे विद्या नाही तो पशु समान आहे. ब्रह्मार्पणं ब्रह्म हविर् ब्रह्माग्नौ ब्रह्मणाहुतं ब्रह्मैव तेन गंतव्यं ब्रह्मकर्म समाधिना. हा श्लोक गीतेतला चौथ्या अध्यायातला 24वा श्लोक आहे. यात श्रीकृष्ण असं म्हणतात की जे आपण यज्ञात अर्पण करतो ते ब्रह्म आहे आणि जे हवनात वापरलेले द्रव्य आहे ते सुद्धा ब्रह्म आहे. आपण जी यज्ञात आहुती देतो तेही ब्रह्म आहे व जो योगी या यज्ञातून फळ प्राप्त करतो तोही ब्रह्म आहे. ब्रह्म म्हणजे सर्वात मोठे सत्य. आपल्या अवतीभोवती जे आपण जग बघतो ते याच सत्याचा एक कण आहे. धन्यवाद.